Yavatmalkar लग्नाचा वाढदिवस साजरा करूया hotel देवगडमध्ये. आम्ही संपूर्ण परिवार साजरा करतोय आनंदाचा दिवस. पिस्ता शॉपचा cake आणि चेहऱ्यावरच हास्य आणि त्याची साक्षात तुम्ही सर्वजण. माझा भाचा सोजस खेळतोय गणराजासोबत. हो हो, हाच आहे पिझ्झा लवर. hotel देवगड म्हणजे खास वराडी थाट, तोही yavatmalकरांसाठी. लाइटिंगचा प्रकाश आणि निसर्गरम्य वातावरणात आम्ही साजरा माझा आणि बायकोचा लग्नाचा तिसरा वाढदिवस आणि या क्षणाची साक्ष म्हणून आम्ही ऋणी आहोत तुमच्या आशीर्वादाचे.
करतोय.
Happy anniversary both of you.
जसा cake चा गोडवा तसंच आमचं आणि प्रत्येकाचं आयुष्य होऊन जाऊ दे गोड आणि असं आनंदित. मग शेवटी काय, hotel देवगड स्पेशल डिश बोलवले आणि ओपलं ना भाऊ तिकट वराडी थाट. येथील काम करणाऱ्या मित्रांसोबत केला cake शेअर. झाले माझ्या क्यूट सेसियाचे फ्रेंड. शेवटी बिल पेड करून hotel तर्फे पान खाल्लं आणि कमेंट करून एवढं सांगा की तुम्ही कसा करता तुमचा आनंदित दिवस सेलिब्रेट. आणि हो, नक्की फॉलो.